नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत how to say no, म्हणजेच नाही कसे म्हणावे. तुमच्या बाबतीतही असं होतं का की लोक तुम्हाला गृहीत धरतात? त्यांना जेव्हा गरज असते तेव्हा ते तुमच्याकडून मदतीची अपेक्षा करतात. तुमची कुचंबणा होत असेल, गैरसोय होत असेल, तरीही तुम्ही त्यांना नाही म्हणू शकत नाही. तुम्ही त्यांना तुमच्या पद्धतीने मदत करता, पण जशी त्यांची गरज संपते ते तुम्हाला टाटा बाय बाय करून गायब होतात. पण गंमत म्हणजे परत त्यांना जेव्हा गरज पडते तेव्हा त्यांना तुमचीच आठवण येते. ते परत तुमच्याकडनं हक्काची मदत मागतात आणि याही वेळेस तुमच्या भिडस्त स्वभावामुळे तुम्ही नाही म्हणू शकत नाही. तुम्हाला हे पक्कं माहीत असतं की या व्यक्तीला तुमच्या मदतीची, तुमच्या वेळेची किंमत नाही, तरीही तुम्ही त्यांना नाही म्हणू शकत नाही. पण हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे. या गोष्टींमुळे आपल्याला स्ट्रेस होतो. आपल्या कुटुंबाला आपण जो वेळ देणार असतो तो आपण या व्यक्तींसाठी खर्च करतो. त्यामुळे नात्यांमध्ये खरंच जी महत्त्वाची आहेत अशा नात्यांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार असे प्रिन्सिपल्स बघणार आहोत ज्यामुळे तुम्हाला नाही म्हणणं सोपं जाईल. Number one, set boundaries. Boundary म्हणजे काय? कुंपण. एक लिमिट तुमचं फिक्स करा. तुम्हाला एखादी व्यक्ती अशा पद्धतीने बोलली तर तुम्ही नाही म्हणाल. एखाद्या व्यक्तीने तुम्हाला अशा पद्धतीने वागवलं तर तुम्ही नाही म्हणाल. एखाद्या व्यक्तीने तुम्हाला चुकीचा स्पर्श केला तर तुम्ही नाही म्हणाल. अशा तुमच्या फिक्स बाउंड्रीज ठरवा. तुम्ही जर या फिक्स बाउंड्रीज ठरवल्या तर तुमच्या मनाला ते सिग्नल जातात आणि जेव्हा वेळ येते तेव्हा आपोआप तुमच्या तोंडातून नाही बाहेर पडतं. जर तुम्ही स्वतःच तुमची किंमत करत नसाल, जर तुम्ही स्वतःच तुमचे कुंपण, तुमच्या बाउंड्रीज मेंटेन करत नसाल तर लोक डेफिनेटली तुमच्या पाठीवरती पाय देऊन पुढे जायचा प्रयत्न करणारच. नंबर टू, तुमच्या बाउंड्रीजबद्दल खूप फर्म राहा. विचार करा, तुमचं घर आहे, तुमच्या घराला एक दरवाजा आहे. आता या दरवाजाच्या आतमध्ये कोणी पाऊल टाकायचं, तुमच्या घरामध्ये कोणी यायचं, याबद्दल तुम्ही खूप क्लिअर असता. उद्या जर रस्त्यावर चालणाऱ्या एखादी व्यक्ती अचानक दार उघडून तुमच्या घरात आली तर तुम्ही डेफिनेटली फर्मली हे चालवून घेणार नाही, हो की नाही? अशाच पद्धतीने तुम्ही ज्या तुमच्या भावनिक किंवा फिजिकल बाउंड्रीज ठरवलेल्या आहेत त्याच्या बाबतीत फर्म राहा.
त्या बाउंड्रीज तुम्ही ठरवल्या आहेत त्या बाउंड्रीजला तुम्ही स्वतः आधी रिस्पेक्ट द्यायला शिका. म्हणजेच समोरच्याला तो क्लिअर कट मेसेज जातो की ही व्यक्ती तिच्या बाउंड्रीजबद्दल, तिच्या लिमिट्सबद्दल, तिच्या व्हॅल्यूजबद्दल खूप फर्म आहे. नंबर थ्री, सेल्फिश व्हा, स्वार्थी व्हा. आपल्याला अनेक अनेक वर्ष हे सांगितलं गेलं आहे की स्वार्थी होणं चुकीचं आहे, नेहमी दुसऱ्यांचा विचार केला पाहिजे. पण लक्षात ठेवा, जोपर्यंत आपण स्वतः खुश नसतो आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींना आपण खुश ठेवू शकत नाही. स्वार्थी होणं म्हणजे फक्त स्वतःचा विचार करणं असं मी म्हणत नाहीये. स्वार्थी व्हा स्वतःच्या कामाच्या व्हॅल्यूबद्दल, स्वतःच्या वेळेच्या किमतीबद्दल. स्वार्थी व्हा तुमच्या आपल्या लोकांबद्दल. त्यांना तुम्ही जो वेळ देऊ शकता, जी एनर्जी तुम्ही त्यांच्या चांगल्यासाठी वापरू शकता, ती तुम्ही अशा लोकांसाठी का वाया घालवावी ज्यांना त्याची किंमत नाही. अशा दृष्टीने मी स्वार्थी व्हा असं म्हणत आहे. लक्षात घ्या, तुम्ही आणि तुमच्यावर खरोखरच जे प्रेम करतात त्यांच्या बाबतीत तुम्ही नक्कीच स्वार्थी असलं पाहिजे. जेव्हा अशा व्यक्ती तुम्हाला मदत मागतात किंवा तुम्हाला गिल्टी फील करवतात की तुम्ही त्यांना वेळ देत नाही आहात, तुम्ही त्यांच्यासाठी त्यांचं काम करत नाही आहात, ज्यांना तुमची किंमत नाही त्यांच्यासाठी वेळ घालवणं बिलकुलच महत्त्वाचं नाही. तुमच्या वेळेबाबतीत, तुमच्या तब्येतीबाबतीत, तुमच्या मानसिक शांततेसाठी स्वार्थी व्हा. नंबर फोर, गिल्ट शिवाय, वाईट वाटून घेतल्याशिवाय नो म्हणायला शिका. तुम्ही जेव्हा नो म्हणता तेव्हा आपल्या आत आपल्याला एक वाईट फिलिंग येतं की ओ, मी या व्यक्तीला नाही म्हणतोय किंवा म्हणते, मी किती वाईट आहे. नक्कीच नाही. तुम्ही जेव्हा नाही म्हणता तेव्हा तुम्ही स्वतःची किंमत वाढवून घेताय हे लक्षात ठेवा. तुम्ही जेव्हा नाही म्हणता तेव्हा तुम्ही गिल्टशिवाय जेव्हा नाही म्हणता तेव्हा त्या नाहीला एक वजन असतं. समोरच्या व्यक्तीला हे क्लिअर मेसेज जाऊ दे की तुम्ही जेव्हा नाही म्हणता, एन ओ नो म्हणता, त्याचा अर्थ नो असाच आहे. तुम्ही जर येस म्हणत असाल तरच त्याचा अर्थ येस आहे. येस किंवा होच्या शिवाय तुम्ही जे काही म्हणाल त्याचा अर्थ नाही असाच होतो. आणि हे कधी होईल? जेव्हा तुम्ही तुमच्या मनातील अपराधीपणाची भावना काढून टाकाल तेव्हाच तुमच्या बोलण्याला वजन येईल आणि तेव्हाच समोरची व्यक्तीसुद्धा तुमच्या लिमिट्सबद्दल आदर करायला शिकेल.
सो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं how to say no आणि त्याच्यासाठी आपण जे प्रिन्सिपल्स वापरले पाहिजेत ते सुद्धा आपण बघितले. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय ऐकायला आवडेल हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती व्हिडिओजना हजारोंमध्ये व्ह्यूज येतात, पण कमेंट बॉक्स सुना सुना असतो. प्लीज कमेंट्स करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा नसेलही आवडला आणि त्याच्यात सुधारणा कशी करता येईल हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. Thank you for watching आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. See you soon.